नमस्कार. फक्त महिलांसाठी अंत्यत महत्वाच्या अठ्ठावीस किचन टिप्स. नंबर एक, चपाती किंवा भाकरी तव्याला चिटकत असल्यास तव्यामध्ये चिमूटभर मीठ गरम करून घ्या. त्यामुळे चपाती किंवा भाकरी तव्याला चिकटत नाही. नंबर दोन, खारे शेंगदाणे बनवताना पसरट कढईमध्ये स्वच्छ वाळू घेऊन वाळूमध्ये शेंगदाणे भाजावे. यामुळे शेंगदाणे खरपूस होतात आणि सगळीकडून सारखे भाजले जातात. नंबर तीन, तुम्ही चपाती बनवण्यासाठी नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियमचा तवा अजिबात वापरू नका. यामुळे आपल्या शरीरात हे धातू दररोज थोड्या थोड्या प्रमाणात जातात. यासाठी चपातीसाठी नेहमी लोखंडाच्या तव्याचा वापर करावा. नंबर चार, पोट साफ होत नसेल तर रात्री कोमट दुधात एक चमचा तूप मिक्स करून प्यायले की पोट साफ होण्यास मदत होते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. नंबर पाच, मसाले भात बनवताना थोडासा पावभाजी मसाला टाकावा. मसाले भात खूप स्वादिष्ट बनतो. नंबर सहा, काही ज्या स्त्रिया सकाळी लवकर उठून आंघोळ करतात त्यांची त्वचा चमकते आणि त्या नेहमी अनेक आजारापासून दूर राहतात. म्हणूनच लवकर उठण्याचा प्रयत्न करा. नंबर सात, लसूण सोलून फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण त्याचा वास फ्रीजमध्ये ठेवलेल्या पदार्थांना म्हणजेच दही आणि दुधाला लगेच वास लागतो. नंबर आठ, गॅस स्टोव्हला गंज आला असल्यास व्हिनेगरचे काही थेंब स्टोव्हवर अर्धा तास ठेवून स्वच्छ करा, गंज निघून जाईल. नंबर नऊ, फरशीवर गंजाचे डाग पडले असतील तर त्यावर चुना लावून ठेवा व नंतर तासभराने स्वच्छ करा, डाग निघून जातील. नंबर दहा, पावसाळ्यात बिस्किटे नरम पडतात, त्यामुळे ती हवाबंद डब्यात ठेवावीत किंवा बिस्किटच्या डब्यात थोडी साखर टाकून ठेवल्याने बिस्किटे मऊ पडत नाहीत. नंबर अकरा, कोणतीही भजी बनवताना सोडा घालणार असाल तर हळदी पावडर अजिबात टाकू नका, भजीचा कलर काळपट लालसर होतो. नंबर बारा, आमसूल, चिंच किंवा कोकम काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीत ठेवावे. पत्र्याच्या डब्यात ठेवल्याने त्याच्यातील आम्लतत्वावर त्याचा लागलीच परिणाम होतो. नंबर तेरा, पावसाळ्यातील दिवसात लाकडी दरवाजा जाम झाला असल्यास लाकडी दरवाजावरील ओलसर पाणी कोरड्या कपड्याने पुसून घ्यावे. तसेच ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब कापडावर घेऊन त्याने दरवाजा कोरड्या कपड्याने पुसून टाकावे. तसेच दरवाजाच्या बिजागरीवर खोबरेल तेल किंवा ऑलिव्ह ऑइल घालावे.
नंबर चौदा, मातीची भांडी स्वच्छ करण्यासाठी नारळाची शेंडी वापरावी. यामुळे भांड्याची माती निघत नाही. नंबर पंधरा, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवावे. खिचडी, भाज्याची ग्रेव्ही तसेच पुलाव तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते लवकर शिजून येते आणि वेळ कमी लागतो. नंबर सोळा, प्रेशर कुकरमध्ये तुम्ही जर पास्ता बनवत असाल तर त्यातील स्टार्चची मात्रा अधिक वाढते. हे शरीरासाठी धोकादायक असल्याने पास्ता नेहमी कढईतच बनवावा. नंबर सतरा, कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. नंबर अठरा, कांदा दोन भागात कापून तसाच थंड पाण्यात पाच दहा मिनिटे ठेवल्यास कापताना डोळ्यात पाणी येत नाही. नंबर एकोणीस, ज्यांना लठ्ठपणा कमी करायचा आहे त्याच्यासाठी चालणे हे औषधापेक्षा कमी नाही. तज्ज्ञांच्या असे मत आहे की जेव्हा आपण चालतो तेव्हा शरीरात नवीन चरबी तयार होते थांबते. चालण्याने शरीराला उपलब्ध ऑक्सिजनचे प्रमाण तर वाढतेच, पण भरपूर कॅलरीजही जाळल्या जातात. नंबर वीस, या दिवसात उष्ण असलेले पदार्थाचे सेवन करावेत, जसे पनीर, अंडी, बाजरी आवर्जून याचा वापर करावा. नंबर एकवीस, मक्याच्या कणिसामध्ये भरपूर प्रमाणात पौष्टिक घटक असतात. अशा वेळी बाजारात जास्त प्रमाणात येत असल्याने मक्याचे कणीस खाल्ले पाहिजेत. नंबर बावीस, पावसाळ्यात सुद्धा आंघोळीसाठी खूप जास्त गरम पाणी घेऊ नका. यामुळे त्वचेतील आर्द्रता कमी होते व त्वचा कोरडी पडते. नंबर तेवीस, ज्या महिलांना आपल्या कंबर, ओटीपोटावरील चरबी कमी करायची असल्यास त्यांनी green tea, lemon tea, black tea पिण्याची सवय स्वतःला लावून घ्या. नंबर चोवीस, तव्यावर काळा थर जमा झाल्यास दूर करण्यासाठी तुम्ही लिंबू आणि मिठाचा वापर करू शकता. काळा पडलेला तवा गॅसवर कमी आचेवर ठेवा आणि गरम तव्यावर थोडे पाणी टाका. पाणी गरम झाल्यानंतर त्या पाण्यात एक चमचा मीठ टाका. नंबर पंचवीस, या लिंबूच्या तुकड्याने तवा चांगला घासा. बघा, तुमचा तवा काही क्षणातच नवीन असल्यासारखा स्वच्छ दिसेल. नंबर सव्वीस, तुम्ही जर लोणच्यावर कमीत कमी चार इंच तेल हवे व लोणचे दोन ते तीन दिवस आड हलवत राहिले पाहिजे, तरच या दिवसात लोणच्याला बुरशी लागणार नाही.
नंबर सत्तावीस, घरामध्येच चिंचेची गोड चटणी करून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. म्हणजे ढोकळा, पाणीपुरी, समोसे खाताना ही चटणी सर्वांना आवडते. चटणीमध्ये बारीक भरड बडीशेपची घालावी. चटणीला हॉटेलच्या सारखी चव लागेल. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स व माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.